देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रालयातील कार्यालयाची तोडफोड करत अज्ञात महिलेनं घातला गोंधळ. मुंबईत मंत्रालयात महाराष्ट्रातील भाजपाचे प्रमुख नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सहाव्या मजल्यावर कार्यालय आहे. काल संध्याकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाची अज्ञात महिलेकडून नासधूस करण्यात आली आहे. मंत्रालयातील कार्यालयात असणारी देवेंद्र फडणवीस नावाच्या पाटी फेकून देत अज्ञात महिलेनं पोबारा केलाय. या अज्ञात महिलेनं देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात घुसून एकच गोंधळ घातला आणि तोडफोडीचा प्रयत्न केला. कार्यालयाबाहेर असणाऱ्या कुंड्या देखील या अज्ञात महिलेनं फेकल्या. हा सगळा गोंधळ घातल्यानंतर ही अज्ञात महिला त्यानंतर तिथून पसार झाली. दरम्यान राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचेच कार्यालय सुरक्षित नसल्याची चर्चा या घडलेल्या प्रकारामुळे सुरू झाली आहे. ही महिला कोण होती ते समजू शकलेलं नाही. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केलाय. मंत्रालय सुरक्षा विभागाकडूनही या अज्ञात महिलेचा शोध सध्या.